सोलापूर कांदा मार्केट ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव अनिल आहे. तर आपण आज या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहे. या शेतकऱ्यांचा कांदा चार हजार शंभर रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे, गरवा कांदा गेलेला आहे. यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहे. हे शेतकरी भूम येथून आलेले आहेत. सोलापूर कांदा मार्केटमध्ये यांचा कांदा आणलेला आहे. यांचा एक नंबरचा कांदा चार हजार शंभर रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. तर शेतकरी बांधव, जो शनिवारचा कांदा बाजार भाव होता तो तीन हजार सातशे रुपये सर्वात हायेस्ट कांदा होता. आज सुट्टीनंतर, काल सुट्टी होतं, तर आज सोमवार आहे. आज सोमवारी कांदा बाजारभावामध्ये भरपूर उच्चांक दिसलेला आहे. कांदा बाजारभाव भरपूर वाढलेला आहे. आज सोमवारी वीस तारीख, म्हणजे हा व्हिडिओ मी आता साडेपाच सहा वाजता बनवतोय. तर सोमवारचा हा व्हिडिओ आहे आणि सोमवारचा कांदा बाजारभाव वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजचा हायेस्ट कांदा चार हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे यांचा कांदा फक्त. आणि ऑल मार्केटमध्ये म्हणलं तर चार हजार तीनशे ते चार हजार दोनशे रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव, एक नंबर कांदा बाजारभाव गेलेला आहे. तर आपण यांच्यासोबत चर्चा करूया, शेती कशी केलेत, किती दिवसांना काढलेलं आहे, पाणी कधी बंद केलं होतं, फवारणी कोणतं केलेलं आहे, बियाणं कोणतं होतं, या गारवा कांद्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण सध्याला आलेलो आहे. आज क्वालिटी बघू शकता, कांद्याचा कलर बघू शकता. इथे शेतकरी आहेत, यांच्याशी जरा चर्चा करूया. तर कांदा तुमचा आहे, माहिती सांगा, कसा भाव गेला, किती आणला होता तेवढं सांगा.
हा.
चॅनलवर सोडायचं, आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर आपलं नाव सांगा की.
अशोक भोगल.
अशोक, तालुका भूम, भूमवरून आणलेला आहे.
भोगल. बोम. हा.
तर शेतकरी बांधव बघू शकता, भूमवरून कांदा आणलेला आहे. तर किती तुम्ही पिशव्या आणले होते टोटल?
पस्तीस.
पस्तीस पिशव्या. त्याच्यामध्ये किती निवड केलेलं आहे?
पस्तीस म्हणजे पाच निवड गेले.
पाच निवड.
हम्म.
तीन नंबर कांदा कुठं आहे? हा आहे का?
हा.
हा तीन नंबर कांदा आहे, बघू शकता. कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याचा साईज बघा आणि कांद्याचा एकसारखाच कलर आहे. हा तीन नंबर कांदा आहे. कसा गेलेला आहे? कसा गेला? तीन नंबर कांदा आहे ना?
तरी सत्तावीस रुपये गेला.
तर शेतकरी बांधव सत्तावीसशे रुपये गेलेला आहे. दोन नंबर कांदा कसा गेला?
दोन नंबर बत्तीस.
हा दोन नंबर आहे ना?
हा.
हा दोन नंबर कांदा आहे, तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, कांद्याचा कलर आणि साईज बघू शकता. तीन हजार दोनशे रुपये दोन नंबर ना.
हम्म.
आणि एक नंबर कांदा
एक नंबर एक्केचाळीस.
गरवा कांदा, गरवा.
गरवा आहे ना,
हा, गारवा कांदा.
चार हजार शंभर रुपये असा हा गरवा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे दोन हजार पन्नास रुपये पन्नास किलोला पडलेला आहे आणि शंभर किलो चार हजार शंभर रुपये. आता टोटल किती आणलं होतं तुम्ही?
टोटल पस्तीस गोणे.
पस्तीस, म्हणजे अजून पस्तीस चाळीस शिल्लक आहेत,
पस्तीस नाही, सत्तर गोणे शिल्लक आणि ह्याच्यापेक्षा मोठा कांदा आहे ते.
ह्याच्यापेक्षा मोठा आहे. मग आज तुमचा एक नंबर कांदा भाव कसा गेला लास्ट हायेस्ट?
एक्केचाळीस रुपयाने.
चार हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे.
ते बी लहानातला आहे, मोठ्यातला.
हां हां, म्हणजे याची निवड हा एक नंबर केलेला पण अजून लहान आहे.
ह्याच्यापेक्षा मोठा आहे अजून कांदा.
अजून मोठा कांदा आहे. हां हां आपलं नाव काय म्हटलं?
दत्तात्रय भोजने.
दत्तात्रय भोजने. तर तुम्ही मला सांगा, किती महिन्याचं पीक आहे टोटल?
हे कंप्लीट साडेतीन महिने लागते त्याला पूर्ण पकायला.
हां, साडेतीन महिने.
हा.
पूर्ण गरवा कांदा साडेतीन महिन्याचा आहे. ह्याच्यावर काही रोगाई वगैरे काय आलं होतं का?
येतो ना, रोग येतो ना त्याच्यावर.
आला होता तुमच्या कांद्याला आला होता? शेतकरी बांधव कांदा बघू शकता. आणि ह्याच्यावर मग तुम्ही फवारणी काय कोणती केलेली आहे?
फवारणी दसपर्णीची.
दसपर्णीची. किती आठवड्याला केले, किती दिवसाला?
पंधरा दिवसाला.
पंधरा दिवसाला एक फवारणी, म्हणजे महिन्यात दोन फवारणी केला. तीन महिन्यामध्ये किती फवारणी झालेत?
तीन फवारणी म्हणजे चार चार फवारणी झाल्या तीन महिन्यात.
चार फवारणी केला तीन महिन्यामध्ये. आणि महिन्याला दोन, महिन्याला दोन वेळा, पंधरा दिवसाला एक.
दोन. पंधरा दिवसाला एक.
पाणी याचं कधी बंद केलं होतं तुम्ही?
आणि अडीच महिन्यातच बंद केलं त्याला.
अडीच महिने कांदा पीक आल्यावर अडीच महिन्याच्या नंतर पाणी बंद केलं तुम्ही.
बंद केलं. एक महिना तसाच राहिला बिगर पाण्याचा.
एक महिना बिगर पाण्यात राहिला. बरं बरं. किती घेतलं तुम्हाला एका पिशवीला भाडं भूमवरून यायला?
पासष्ट रुपये.
एका पिशवीला एका गोणीला पासष्ट रुपये.
पासष्ट रुपये.
बरं बरं. म्हणजे आज हायेस्ट तुमचा चार हजार शंभर रुपये कांदा पडला.
हायेस्ट ह्याच्यापेक्षा आहे ना, बेचाळीस रुपये गेलो ना.
हां हां.
चार हजार.
तुमच्या हिशोबाने आज मार्केटमध्ये कांदा बाजारभाव हायेस्ट किती गेला आहे?
हायेस्ट बेचाळीस रुपयाचे, त्याच्या पुढं नाही.
तुमच्या बघण्यामध्ये आता चार हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
हो, चार हजार दोनशे रुपयापर्यंत.
बरं बरं. तो याच्यासोबतच आपण व्हिडिओ समाप्त करणार आहे आणि असेच कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. आणि कांदा बाजारभाव जानेवारी महिन्यामध्ये काय राहणार आहे आणि फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये कांदा बाजारभाव काय राहील याची माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. भेटूया तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.